मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खोक्याला अखेर अटक झाली आहे. तुम्ही म्हणाल हे कुठलं खोकं? हा खोक्या म्हणजे जे नाव त्याचं टोपण नाव आहे खोक्या, त्याचं असली नाव आहे सतीश भोसले. हा सतीश भोसले बीड जिल्ह्यातला कुख्यात गुंड आहे. म्हणजे खून, जबरी मारहाण, बेकायदेशीर व्यवसाय, लोकांना धमकावणं असले उद्योग हा करत होता. म्हणजे याचा टेरर होता, म्हणजे याची दहशत इतकी प्रचंड होती की याच्याविरुद्ध पोलीस सुद्धा गुन्हे दाखल करायला घाबरत होते. तरी एवढे गुन्हे दाखल झाले, पण पुढे काहीच झालं नाही. त्यामुळे याची मस्ती वाढली होती. आता कुणाच्या जोरावर हा एवढे उपद्व्याप करत होता, हाही प्रश्न आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांचा हा कार्यकर्ता आहे आणि सुरेश धस सुद्धा हे कबूल करतात की हा माझा कार्यकर्ता आहे तर हे एवढी गुंडागर्दी कसा करतो आणि आमदार हे सहन कशी करतात? म्हणजे हा खोक्या चर्चेत आला तो एका मारहाणीच्या प्रकरणानंतर. खोक्याने एका बापलेकाला जबरदस्त मारहाण केली. म्हणजे इतकं इतकं मारलं त्याला, त्याचे 5-6 दात पडले, जबडा फ्रॅक्चर झाला. आणि मुख्य म्हणजे त्या मारहाणीचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले आहेत. आणि सध्या बीड जिल्ह्यामध्ये मारहाण हेच एक प्रकार, हाच एक विषय आहे. धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते सहकारी वाल्मिक कराड तो गेली 3-4 महिने याच कारणामुळे चर्चेत आहे. सध्या तो जेलमध्ये आहे. आता हा म्हणजे सुरेश धस याच्या मारहाणीचा, सुरेश धस आमदार आहेत, भाजपचे आहेत, त्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. धसांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे चांगली गोष्ट आली, खोक्याने काही चूक केली असेल तर त्याला कायद्याप्रमाणे शिक्षा होईल, अशी त्यांनी मोजकी प्रतिक्रिया दिली आहे धसांनी. पण त्याने विषय संपत नाही. धसा कुणाच्या जोरावर एवढी गुंडागर्दी करत होता, कुणाचं पाठबळ होतं?
म्हणजे बापलेकाला मारहाण केल्यानंतर तो 6 दिवसापासून फरार होता, पण पोलिसांना सापडत नव्हता. म्हणजे ही मोठी गंमत आहे की गुन्हेगार साऱ्यांना सापडतात पण पोलिसांना सापडत नाहीत. शेवटी त्याचं लोकेशन हे प्रयागराजमध्ये सापडलं. प्रयागराज सध्या 60 कोटी लोकांनी जिथे डुबक्या मारल्या आहेत त्या प्रयागराजमध्ये याने डुबकी मारायला गेला असेल हा, कारण पाप भरपूर झाली गंगेत, पापक्षालन. पण त्याचं लोकेशन तिथे सापडलं आणि आपल्या पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांशी संपर्क साधून त्याला उचलला, त्याला इकडे आणतील आता. पण शेवटी आमदारांना म्हणजे कोणत्याही लोकप्रतिनिधी, कोणत्याही नेत्याला राजकारणात पुढे जायचं असेल काही तर असले कार्यकर्ते पाळावे लागतात का, असले गुंड पोसावे लागतात का, हा प्रश्न. म्हणजे हे ओपन सिक्रेटच होतं, पण आता पण ते दबून जात होतं. आता हे वाल्मिक कराडच्या प्रकरणानंतर हे सर्व गुंड एक एक करून जाळ्यात येत आहेत. म्हणजे हा वाल्मिक कराडचे एक एक किस्से म्हणजे विश्वास बसत नाही असे असे. हाही <coughs> खोक्या हाही वाल्मिक कराडपेक्षा कमी असेल अशातला भाग नाही. म्हणजे काही महिन्यापूर्वी त्याच्या घरात वन विभागाने गांजा, जनावरांचा अवयव, शिकारीसाठी लागणारे सामान हे सर्व जप्त केले. फॉरेस्टची जमीन आहे, त्या जमिनीवर हा खोक्या आपल्या कुटुंबासह राहत होता. आता हे सर्व बाहेर निघणार आहे. पण आतापर्यंत हे खपलं कसं? म्हणजे म्हणजे आता नुकताच एक व्हिडिओ त्याचा प्रचंड व्हायरल सुरू आहे. तो कारमध्ये बसला आहे आणि कारमधून पैशाची बंडल कारच्या डॅशबोर्डवर फेकतोय, हेलिकॉप्टरमधून खोक्या उतरतोय, असले व्हिडिओ आहे. हातामध्ये सोन्याचे कडे वडे घालून तो फिरतोय, असे व्हिडिओ आहेत. आता प्रश्न हा आहे की हा करतोय काय खोक्या, कामधंदा काय करतोय आणि पैसे कुठून येतात एवढे पैसे? तर नोटाची बंडल बंडल तो असा कॅश करतो, फेकतोय असा.
म्हणजे आतापर्यंत याला कोणीच रोखू शकलं नाही. मग शेवटी पोलीस काय करत होते हाही प्रश्न आहे. कायदा आणि सुव्यवस्था हा विषय आपल्याकडे अतिशय दुर्लक्षित राहिला आहे. गेल्या 2.5-3 वर्षापासून हे खातं, गृह खातं भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. पण 2.5 वर्षातही म्हणजे देवेंद्रकडे गृह खातं असतानाही खोक्याकडे पोलिसांचं काही लक्ष गेलं अशातला भाग नाही नव्हता. मग शेवटी सरकार कोणाचे आणा, कोणी मंत्री बसवा तिथं, एक खोके आणि कराड यासारखी जी माणसं आहेत त्यांचे उद्योग बिनधक्कत बिन दिक्कत चालू असतात असं दिसतंय एकंदरीत. आता तो वाल्मिक कराडला उचललाय पोलिसांनी, तो मकोकामध्ये तो आतमध्ये आहे. मग अजून त्याने तो कोणाच्या विरोधात बोललेला नाही. म्हणजे धनंजय मुंडे कबूल करतात की तो माझा जवळचा माणूस आहे, त्यामुळे धनंजय मुंडे वादात अडकले होते. आता बरोबर हे लोक कबूल करतात माझा कार्यकर्ता आहे, सहकारी आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे हे समीकरण सर्वांना माहित होतं. म्हणजे आता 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 हा खोक्या आतमध्ये आला. आता खोक्या आणि सुरेश धस यांचं काय इक्वेशन आहे तेही समोर येईल. थोडक्यात लोकांपुढे हाच प्रश्न आहे की आम्ही कोणाला निवडून द्यायचं, कारण हा कार्यकर्ता आहे सुरेश धसांचा, म्हणजे भाजपचा. भाजप म्हणजे गंगाजल पार्टी आहे. मग गंगाजल पार्टीचे नेते असले कार्यकर्त्यासोबत का बाळगतात? तो माझा नाही असं म्हणण्याची हिंमत सुरेश धसांमध्ये का झाली नाही, का होत नाही? किंवा आताही मी त्याचे नातं तोडलं असं, आता तो माझा कार्यकर्ता नाही वगैरे असं का कोणी बोलायचं हिंमत करत नाही नेते मंडळी? प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड आहे, खोक्या आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे. आणि सारे नेते मंडळी त्यांना पोचतायत, पोलीस त्यांना पोचतायत, असंच चित्र आहे. त्याशिवाय तसं नसतं तर हे गुंड वाढले कसे असते?
तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.